माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. माझे नाव उषा एकनाथ वाणी, माहेर धुळे, सासर कोपरगाव. मी आता देवीचे गाणे म्हणत आहे. हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, मोठ्या भाग्याची, आई माझी कोल्हापुराची, मोठ्या भाग्याची आई माझी कोल्हापुराची. लक्ष्मी आई तुला करते ग आहेर, लक्ष्मी आई तुला करते ग आहेर, सुखी ठेव आई माझे सासर माहेर, सुखी ठेव आई माझे सासर माहेर. हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, मोठ्या भाग्याची आई माझी तुळजापुराची, मोठ्या भाग्याची आई माझी तुळजापुराची. भवानी आई, आई तुझी भरते मी ओटी, भवानी आई, आई तुझी भरते मी ओटी, भरते मी ओटी, उभी राय माझ्या पाठी, भरते मी ओटी, उभी राय माझ्या ग पाठी. हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, मोठ्या भाग्याची आई माझी माहूर गडाची, मोठ्या भाग्याची आई माझी माहूर गडाची. भवानी आई तुला लावते वेणी, भवानी आई तुला लावते वेणी, लावते वेणी, सुखी ठेव माझा गधणी, लावते वेणी, सुखी ठेव माझा गधणी. हसत खेळत आले आई माझी मोठ्या भाग्याची, हसत खेळत आले आई माझी मोठ्या भाग्याची, मोठ्या भाग्याची आई माझी वणी गडाची, मोठ्या भाग्याची आई माझी वणी गडाची. सप्तशृंगी आई तुला भरते चुडा, सप्तशृंगी आई तुला भरते चुडा, भरते चुडा, सुखी ठेव सौभाग्याचा जोडा. भरते चुडा, सुखी ठेव सौभाग्याचा जोडा. हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची, मोठ्या भाग्याची आई माझी पाटण गावाची, मोठ्या भाग्याची आई माझी पाटण गावाची. आशापुरी आई तुला घालते भोजन, आशापुरी आई तुला घालते भोजन, घालते भोजन तुला करते मी वंदन, घालते भोजन तुला करते मी वंदन. हसत खेळत आली आई माझी मोठ भाग्याची, हसत खेळत आली आई माझी मोठ्या भाग्याची. धन्यवाद.